नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता अजून जमा झाला नसेल तर हे काम करा, पैसे जमा होतील.
ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर तुमच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तुम्ही KYC करूनसुद्धा सर्व योजनेसाठी पात्र असूनसुद्धा तुम्हाला जर नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नसेल तर ह्या व्हिडिओमध्ये आपण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. त्याआधी सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी आहे, comment बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण सर्व लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण अपडेट देत असतो, त्या ग्रुपला जॉईन व्हायला विसरायचं नाही आहे. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नाही, KYC केली तरीसुद्धा पैसे का जमा झाला नाही, असे प्रश्न तुमच्या मनात निर्माण झालेले. त्याचे सर्वात मोठं कारण म्हणजे तुम्ही KYC करताना केलेली चूक. आता तुम्ही बोलता KYC करताना आम्ही काय चूक केली, आमची KYC successfully submit तरी दावलं होतं, तरी का आम्हाला पैसे जमा झाले नाही. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही KYC केली बरोबर आहे, परंतु KYC करताना तुम्ही जे पर्याय निवडले ते चुकीचे निवडले. जे पर्याय नोव्हेंबरमध्ये जी KYC होती त्या पर्यायामध्ये होय होय हा पर्याय निवडायचा होता, तुम्ही काय निवडला ते comment बॉक्समध्ये सांगा. आणि डिसेंबरमध्ये जी KYC होती त्या KYCसाठी नाही नाही पर्याय निवडला होता, त्यात तुम्ही काय निवडला ते सुद्धा comment बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्ही योग्य पर्याय निवडला असेल तर तुम्हाला नोव्हेंबरचा आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता हा जमा व्हायला हवा होता. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण वारंवार सांगत आलो होतो, KYC पडताळणी चालू आहे. KYC पडताळणी चालू झाली की तुमचीसुद्धा पैसे जमा होतील. आता एक सर्वात मोठी बातमी आहे, ज्या महिलेला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला नव्हता अशा महिलांना आज डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे, कारण की त्यांची KYC ही सक्सेसफुली पडताळणी झाली होती, त्यामुळे त्यांना नोव्हेंबरचा नाही पडला. परंतु नोव्हेंबरचा थकीत हप्ता कधीही पडू शकतो, परंतु डिसेंबर महिन्याचा अशा माता भगिनींना पैसा पडला, पैसे पडले ज्यांची KYC पडताळणी होऊन त्या KYCमध्ये योग्य उत्तरं त्यांनी निवडली होती आणि सक्सेसफुली अप्रूव्ह झाली, अशा माता भगिनींना पैसे पडलेले आहेत. त्यामुळे काळजी करू नका, तुमचीसुद्धा KYC बरोबर असेल तर 100% तुम्हाला नोव्हेंबरचा नाही पण डिसेंबर महिन्याचा हप्ता पडलेला असेल. परंतु तरीसुद्धा आता सध्या तुम्हाला डिसेंबर नाही पडला, नोव्हेंबर नाही पडला, तर आता तुम्हाला पैसे कधी पडतील? अजून तुमची KYC पडताळणी झाली नसेल, तुमची KYC पडताळणी झाल्यानंतर जानेवारीच्या महिन्याबरोबर तुम्हाला, जानेवारीच्या हप्त्याबरोबर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता पडू शकतो. पण सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे, तुमची फॉर्म रिजेक्ट आहे का ते चेक करण्यासाठी तुमचं आधार कार्ड घ्यायचं आहे, महिला बाल विकास कार्यालयामध्ये जायचं आहे, तिथं तुमचा स्टेटस अप्रूव्ह आहे का रिजेक्ट आहे हे चेक करणं गरजेचं आहे. ते जर स्टेटस तुमचा रिजेक्ट असेल तर तुम्हाला एकही हप्ता पडणार नाही जोपर्यंत तुमचा स्टेटस तिथं अप्रूव्ह होत नाही. आता स्टेटस अप्रूव्ह होण्यासाठी काय करावे असं तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेत. काळजी करू नका. स्टेटस अप्रूव्ह करण्यासाठी KYCचं KYCचं ऑप्शन आणि सरकारने दिलेलं नाही. जेव्हा तुम्ही रिटर्न KYC करताल तिथे तुम्ही योग्य पर्याय निवडताल, तुमचं ॲटोमॅटिक स्टेटस हा अप्रूव्ह होईल. त्यामुळे काळजी करू नका, घाबरून जाऊ नका. आपण आहोत ना, तुम्हाला सर्व माहिती मी व्यवस्थित देत आहे. काळजी करू नका. तुम्ही एकदा स्टेटस चेक करा. तुमचा स्टेटस जर अप्रूव्ह असेल KYCमध्ये तर तुम्हाला नोव्हेंबरचा नाही पडला, डिसेंबरचा नाही पडला, पण जानेवारीचा नक्की पडेल. ओके, कारण की KYC ही पडताळणी चालू आहे. 1 आणि 2 महिलांचं चेक करायचं नाही, 3000 कोटी महिलांचं फॉर्म चेक करायचे आहेत. त्यामुळे सरकारला थोडा वेळ द्या. ह्या हप्त्याभर नाही पडला तर नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याभर नाही पडला तरी पण जानेवारी महिन्याच्या हप्त्याभर तुमची KYC जर सक्सेसफुली सबमिट असेल तर 100% तुम्हाला पैसे पडतील. काळजी करू नका. फक्त comment बॉक्समध्ये तुम्हाला पैसे आले का नाही ते लिहायला विसरू नका आणि काही अडचण असेल तर आमच्या ग्रुपला जॉईन व्हायला पण विसरू नका. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.